Chopda तालुक्यात अवैध रेती, मुरुम व दगड वाहतूक करणाऱ्यांवरती महसूल विभागाकडून कारवाई करण्यात येत आहे. ह्यासाठी दिवस व रात्री पाळीसाठी एक पथक तयार करण्यात आले आहे. आतापर्यंत 32 कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्याकडून 44 लाख रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. सदर तालुक्यात महसूल उपविभागीय अधिकारी एकनाथ बंगाळे व तहसीलदार भाऊसाहेब थोरात स्वतः अवैध रेती, मुरुम व दगड वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करीत आहेत. अवैध वाहतूक करणारे वाहन सोडून पसार झाले तरी तहसीलदार भाऊसाहेब थोरात स्वतः वाहन चालवून रेती जप्त करीत आहे. यामुळे तालुक्यातील अवैध रेती, मुरुम, दगड वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
Chopda तालुक्यातील अवैध मार्गानं रेती, मुरुम व दगड वाहतूक करणाऱ्या तसेच उत्खनन करणाऱ्या वाहनांवरती एकूण 32 प्रकरणात आपण कारवाई केली असून त्यांच्याकडून 44 लक्ष रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. अद्यापर्यंत 26 लक्ष रुपये वसूल झालेली आहे आणि 18 लक्ष रुपये वसुली बाकी आहे, ते देखील लवकर वसूल करण्यात येईल. आपल्या माध्यमातून तालुक्यातील सर्व जी काही बांधकाम सुरू असलेल्या मालमत्ता असतील किंवा इतर काही विकास कामं असतील त्यांचे धारकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी आपल्या तालुक्यातील बुधगावातील रेतीघाट लवकरच सुरू होत आहे, तसेच इतर देखील ज्या ठिकाणी खदान किंवा क्रशर मंजूर होत आहे अशाच वैध मार्गाने उत्खनन करणाऱ्या ठिकाणाहून आपण आपल्याला आवश्यक असलेल्या अवैध गौण खनिजाची वाहतूक करावी, अन्यथा संबंधित वाहतूक करणाऱ्या व्यक्ती, त्या कामी वापरण्यात येणारी वाहनं, त्याच्या वाहनाचे मालक आणि चालक यांच्यावरती नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी.
रावसाहेब, हे जे अवैध रेती वाहतूक आहे या आळा घालण्यासाठी काही पथक वगैरे तयार करण्यात आले का?
संपूर्ण तालुक्यातील जी काही नदीकाठची गावं आहेत ती आणि इतर ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात मुरुम लागतो, दगड लागतो अशा ठिकाणी आपले रात्रपाळी आणि दिवसापाळी अशा आपण 24/7 पथक तैनात आहे. प्रामुख्यानं जसं आम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा फोनद्वारे संदेश प्राप्त होतो त्या ठिकाणी आम्ही पथक त्याचा रवाना करून त्या प्रकारात कारवाई केली जाते. या कामी प्रसंगी आम्हाला पोलिसांची देखील मदत घ्यावी लागते आणि तशा कारवाई आम्ही पूर्ण करत आहोत.